सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी. घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा. घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा. डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. लाड सांगू बापाला, मोती लावू गोफाला. लाड सांगू बापाला, मोती लावू गोफाला. गवर बसली न्हायाला, शंकर आले पाहायाला. गवर बसली न्हायाला, शंकर आले पाहायाला. शंकर आमचे मेहुणे, दीड दिसाचे पाहुणे. शंकर आमचे मेहुणे, दीड दिसाचे पाहुणे.